तुमचं सर्वांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजची आपली मराठी गोष्ट आहे दगडाचं सोनं करणारा साधू. तर चला आपण या गोष्टीला सुरुवात करूया. एका गावात रामू नावाचा गरीब शेतकरी राहत होता. तो प्रामाणिकपणे शेतात काम करत असे, पण त्याच्या कष्टांना योग्य फळ मिळत नसे. त्याच्या कुटुंबाला पुरेसे अन्नही मिळत नव्हतं आणि त्याचं जीवन अडचणीने भरलेले होते. एके दिवशी गावात एक साधू येणार असल्याचे बातमी पसरली. साधू लोकांना आशीर्वाद देत असे आणि त्यांच्या समस्या सोडवण्याचे उपाय सांगत असे. ही बातमी ऐकताच रामूला वाटले की या साधूला भेटून आपलं दुःख मांडावं. रामू साधूच्या भेटीसाठी गेला आणि त्याला आपल्या परिस्थितीबद्दल सांगितले. महाराज, मी रोज खूप मेहनत करतो, पण तरीही पुरेसे उत्पन्न मिळत नाही. कृपया मला मार्ग दाखवा. साधूने शांतपणे ऐकलं आणि हसत म्हणाला, बाळा, मी तुला एक जादुई दगड देतो. त्या दगडाला ज्या गोष्टीचा स्पर्श होईल ती गोष्ट सोनं बनेल. पण लक्षात ठेव, याचा उपयोग फक्त एकदाच करता येईल. रामूने तो जादुई दगड आपला आनंदाने घेतला आणि विचार केला, आता माझं जीवन बदलेल, मी खूप श्रीमंत होईल. तो घरी परतला आणि त्या दगडाचा उपयोग कसा करावा याचा विचार करू लागला. त्याने ठरवलं की या दगडाचा उपयोग खूप मोठं सोनं तयार करण्यासाठी केला पाहिजे. त्याच्या मनात अनेक विचार आले आणि कधी वाटलं की आपल्या बैलांना सोनं बनवावं आणि विकून पैसे मिळवावेत, तर कधी वाटलं की एका मोठ्या दगडाला स्पर्श करावा आणि त्याला सोनं बनवून संपत्ती मिळवावी. पण कोणताही निर्णय योग्य असेल याचा तो निश्चय करू शकत नव्हता. दिवस निघून जात होते आणि रामू विचार करतच बसला. 2 आठवड्यानंतर साधू पुन्हा त्या गावात आला. रामूने साधूला भेटून सांगितले, महाराज, मी अजूनही ठरवू शकलो नाही की या दगडाचा उपयोग कसा करावा. साधूने हसत उत्तर दिले, बाळा, योग्य वेळ आणि योग्य निर्णय घेणं खूप महत्त्वाचं असते. जो माणूस संधीचा योग्य वेळी उपयोग करत नाही त्याला कधीही यश मिळू शकत नाही. रामूला आपली चूक उगमली.
पण खूप उशीर झाला होता. त्या जादुई दगडाची जादू आता संपली होती. रामूने साधूचे आशीर्वाद घेतले आणि ठरवलं की यापुढे कोणताही निर्णय लवकर आणि विचारपूर्वक घेईल. ही कथा आपल्याला शिकवते की संधीचा योग्य वेळी उपयोग केला नाही तर यश दुरापास्त किंवा दुरावते. त्यामुळे वेळेचा योग्य उपयोग करा आणि निर्णय घेताना विलंब करू नये, विचारपूर्वक निर्णय घ्यावे. ही गोष्ट तुम्हा सर्वांना जर आवडली असेल <coughs> तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत ही गोष्ट शेअर करा.